आपल्याला फिक्स असतातच, बँकेचं काम.
पावसाळा आहे म्हणून लोक कमी खूप येत आहेत. आणि बाबा कसा खात आहे. Hey guys, welcome back to my YouTube channel. तुमचं सहर्ष स्वागत आहे आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, मी चाललो आहे मम्मीला बँकेत घेऊन, कारण की मम्मीचं काहीतरी बँकेत काम आहे. सो बँकेत किती वेळ लागतो ते बघूयात. आणि आज थोडा दिवसभरात कुठेतरी आपल्याला बाहेर जायचं आहे. सो तुम्ही बघत राहा आपला Vlog शेवटपर्यंत.
काम आपल्याला फिक्स असतातच, बँकेचं काम, हे काम, ते काम, काही ना काही असतंच.
बँकेमधलं काम झालेलं आहे आणि आता मी चाललो आहे घरी. बँकेत जास्त काही गर्दी नाही होती, सो त्याच्यामुळे आमचं लवकर काम झालं आहे. हे नवीन बँक आहे, त्याच्यामुळे जास्त ते गर्दी नसते, म्हणून इथे बरं पडते. आपले कामं लवकरात लवकर इकडे होत असतात. गाईज, मी तुम्हाला आज बोललो होतो की मी कुठेतरी बाहेर जाणार आहे, तर मी आज आलोय रिलॅक्सिंगसाठी चिंचणी बीचला श्रद्धाच्या Absence मध्ये, कारण की आपलं बाळ छोटं असल्यामुळे श्रद्धा असं बाहेर बीचच्या ठिकाणी नाही फिरू शकत. सो मी आलोय माझ्या मित्राला घेऊन चिंचणी बीचला. इथे आलोय, थोडं काहीतरी खाणार वगैरे आणि थोडं फिरणार आणि मग तिथून मग then घरी जाणार. तर आम्ही आलो चिंचणी बीचला आणि चिंचणी बीचला येऊन जर पाणीपुरी नाही खाल्ली तर कसली मजा. बीचवर आहोत आम्ही आणि मी दिली शेवपुरीची ऑर्डर आणि माझ्या मित्रांसुद्धा दिली शेवपुरीची ऑर्डर. तर बघूयात कशी लागते शेवपुरी. सो भैया, कितना साल से धंधा कर रहे हो आप?
मैं 15 साल से धंधा कर रहा हूँ।
अच्छा, और ये भीड़ ऐसे ही रहता है?
नहीं, अभी बारिश का महीना है, इसकी वजह से पब्लिक कम है।
इसलिए कम है। ओके, तो वीकेंड पे कैसा रहता है?
वेकेशन पे बहुत अच्छा भीड़ रहता है।
अच्छा, वीकेंड पे अच्छा भीड़ रहता है. सो आता शेवपुरी खातोय, बघूया शेवपुरीची टेस्ट कशी आहे. जबरदस्त टेस्ट आहे. शेवपुरी खाल्यानंतर सुखापुरी खायची मजा काहीतरी वेगळीच असते. शेवपुरी खाऊन झाल्यानंतर आम्ही आलोय चायनीज भेळ खाण्यासाठी. चिंचणी बीचला लागून असलेलं हे खूप फेमस असं असलेलं चायनीज भेळचं दुकान. पाहूयात त्याची टेस्ट कशी आहे.
सो गाईज, आज गर्दी खूप कमी आहे, कारण की पावसाळा आहे म्हणून लोक कमी खूप येत आहेत आणि पावसाळा आला की या गोष्टीची खूप जास्त आठवण येते. सो तुम्ही बघू शकता हा बघा कसा खात आहे, कसा आहे भाई, जबरदस्त आहे, खूप भारी आहे. तर गाईज, मका खात खात आपण निघतोय घरी. सो मी Vlog इथेच एंड करते. तर तुम्हाला आजचा Vlog कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि तुम्हाला Vlog आवडला असेल तर Vlog पुढे शेअर करा. चलो, बाय बाय.